नमस्कार, प्रणिता रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी मस्त जसं जत्रेत बनवतात तसं मटणाचा रस्सा सुक्कं वगैरे बनवलेला आहे. त्यामध्ये मी मसाले भातसुद्धा बनवलेला आहे. इथे छान असं हे सुक्कंसुद्धा बनवलेलं आहे, रस्सा बनवलेला आहे, थोडंसं आळणी रस्सासुद्धा बनवलेला आहे. इथे ज्वारीची भाकरीसुद्धा बनवलेली आहे. चला तर मग हे मस्तपैकी ताट कसं बनवलं ते पाहू. इथे मी अर्धा किलो हे मटण घेतलेलं आहे. हे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. जर मोठे पीस असतील तर बारीक चिरून घेतले तरी चालेल. इथे मी मटण बनवण्यासाठी एक पातेलं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तेल घातलं. इथे मी पहिले थोडंच तेल घातलेलं आहे कारण मला नंतर पण फोडणी द्यायची आहे. आणि मी पहिले लसूण फोडणीला दिला. या लसणामध्ये मी हे धुवून स्वच्छ ठेवलेलं मटण टाकलं आणि हे आता थोडंसं तेलामध्ये मी आता परतून घेते. इथे हे मटण थोडंसं तेलामध्ये परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी हळद टाकते. इथे एक चमचा मी हळद टाकते आणि चवीनुसार मीठ टाकते. हळद आणि मीठ टाकल्यानंतर परत मी थोडंसं तेलामध्ये परतून घेते. या मटणामध्ये आता मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे इथे या मटणाला आता छान असं पाणी सुटेल. हे पाणी पूर्ण मी असं आटवून घेणार आहे पहिले. त्यासाठी मी वरती झाकण ठेवते आणि त्याच्यावरतीसुद्धा मी पाणी ठेवते, म्हणजे इथे पाणीसुद्धा गरम होईल आणि जे आत मिठाचं पाणी सुटलेलं आहे ते पाणीसुद्धा आटून जाईल. इथे आता पाणी छान असं हे गरम झालेलं आहे वरचं आणि खालचंही सर्व पाणी आटून गेलेलं आहे. आता हे वरती जे तापलेलं पाणी आहे ते मी पाणी त्याच्यामध्ये ओतलं आणि साईडला परत मी पाणी गरम केलं होतं ते पाणीसुद्धा मी त्याच्यामध्ये ओतून आता शिजत ठेवते. इथे मी एक वाटण करणार आहे, त्यासाठी इथे मी कांदा घेतलेला आहे, ओलं खोबरं घेतलेलं आहे, अद्रक घेतलेलं आहे, लसूण घेतलेलं आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आणि सुक्या मसाल्यांमध्ये मी इथे धने घेतलेले आहेत, सफेद तीळ घेतलेले आहेत आणि जिरे घेतलेले आहेत. आता हे सर्व मी तव्यामध्ये असं भाजून घेते थोडंसं. इथे मी पहिले तेल घालते आणि तेलामध्ये मी पहिले कांदा भाजून घेते. इथे आता कांदा थोडासा भाजत आलेला आहे. कांदा भाजला की त्याच्यामध्ये मी हे ओलं खोबरं आहे ते सुद्धा थोडंसं भाजून घेते. इथे मी ओलं खोबरं घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर ओलं खोबरं नसेल तर तुम्ही सुकं खोबरंसुद्धा घेऊ शकता, पण ओल्या खोबऱ्याने रश्श्याला चव छान येते म्हणून मी ते ओलं खोबरं घेतलेलं आहे. नंतर इथे मी जे सुके मसाले सर्व घेतलेले ते सर्व सुके मसाले मी एकत्रच मिक्स करून असे भाजून घेते. आता ह्याचं मी वाटण करून घेते. आता इथे मटण शिजत ठेवून पण आपल्याला बराच वेळ झालेला आहे. आता हे मटण शिजले का ते पाहू. इथे हे मटण छान असं हे शिजलेलं आहे. जवळजवळ मला पंधरा ते वीस मिनिटे हे मटण शिजण्यासाठी वेळ लागला, कारण हे मी पातेल्यामध्ये शिजवलेलं आहे त्यामुळं जास्त वेळ लागला. जर हे मटण तुम्ही कुकरला लावलं तर कुकरला चार शिट्ट्यांमध्ये हे मटण शिजून जातं, पण पातेल्यात मटण शिजवलेल्याची चव थोडी वेगळीच असते म्हणून मी इथे पातेल्यातच शिजवलेलं आहे. आता इथे मटण शिजल्यानंतर जे इथे आळणी निघलेलं आहे ते मी आता काढून घेते. ह्याला सूपसुद्धा म्हणू शकता किंवा आळणी रस्सासुद्धा म्हणू शकता. हे आळणी सूप लहान मुलांसाठी खूप छान आहे खाण्यासाठी. जे तिखट खात नाहीत ते आळणी रस्सा खाऊ शकतात.
आता इथे मी मसाल्याची एक फोडणी करून घेणार आहे. त्यासाठी मी इथे कढई ठेवली, त्याच्यामध्ये थोडंसं तेल घातलं. त्याच्यामध्ये मी जे बनवलेलं वाटण आहे ते वाटण मी तीन ते चार चमचे घातलेलं आहे. तुम्हाला जेवढं हवं आहे तेवढं तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. जेवढं तुम्हाला पातळ रस्सा करायचा आहे, घट्ट रस्सा करायचा आहे त्या हिशोबाने तुम्ही घालू शकता. त्यानंतर त्याच्यामध्ये मी कोल्हापुरी मसाला घातलेला आहे. इथे माझ्याकडे कोल्हापुरी मसाला आहे त्या तो घातलेला आहे. तुमच्या घरी जो बनवलेला आहे तो मसाला तुम्ही घालू शकता. त्यानंतर त्याच्यामध्ये जे मी शिजवलेला रस्सा आहे आळणी, ते आळणी पाणी थोडंसं घातलं आणि हा मसाला मी थोडासा शिजवून घेतला. इथे हे शिजलेलं वाटण आहे, हे शिजलेलं वाटण मी ह्या शिजलेल्या रश्श्यामध्ये घालणार आहे, कारण ह्या अळणी रश्श्यामध्ये मी काहीच घातलेलं नाही आहे, फक्त मिठाच्या पाण्यामध्येच हा अळणी रस्सा मी शिजवून घेतलेला आहे. मी ही वरून फोडणी करून त्याच्यामध्ये घातलेली आहे, म्हणजे छान चव येते. आता याला छान अशी उकळी येऊ देते, छान अशी याला तरीसुद्धा आलेली आहे. ह्याला आता उकळी चांगली काढल्यानंतर मी त्याच्यामधलं जे मटण आहे शिजलेलं ते सर्व मटण मी आता बाहेर काढून घेणार आहे, कारण ह्याचं मला सुक्कं बनवायचं आहे आणि रस्सा सेपरेट बनवायचा आहे. त्यासाठी मी आता सर्व हे मटण असं गाळून घेते. इथे ह्या रश्श्यामधलं सर्व मटण मी गाळून घेतलेलं आहे. जर तुम्हाला ठेवायचं असेल तर तुम्ही थोडे पीस त्याच्यामध्ये ठेवू शकता, कारण मला सेपरेट सुक्कं बनवायचं आहे याचं, म्हणून मी सर्व पीस काढून घेतलेले आहे. आता इथे हा रस्सा मी साईडला उतरवून ठेवते आणि इथे कढई ठेवून मी याच्यामध्ये आता सुक्कं परतून घेते. त्यासाठी मी इथे पहिले तेल घालते कढईमध्ये. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये मी कांदा घालते. इथे मी थोडासाच कांदा घातलेला आहे, कारण मला याच्यामध्ये वाटणसुद्धा घालायचं आहे. कांदा थोडासा लालसर झाला की मी त्याच्यामध्ये जे बनवून ठेवलेलं वाटण आहे ते वाटण दोन चमचे घालते. इथे मला हे मटणाचं सुक्कं बनवायचं आहे, त्यामुळे मी वाटणसुद्धा थोडंच घातलेलं आहे. जर तुम्हाला मटणाची ह्या ग्रेव्ही बनवायची असेल तर तुम्ही इथे जास्त वाटण घालून इथे हे ग्रेव्हीतलं सुद्धा मटण बनवू शकता, पण मला सुक्कं बनवायचं आहे त्यामुळे मी अगदी दोनच चमचे घातलेलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये मी हळद घातली, कोल्हापुरी मसाला दोन चमचे घातले, थोडंसं धनाजिरा पावडर घातली आणि थोडंसं इथे मी हा शिजवलेला रस्सा आहे तो रस्सा थोडासा घालून हे वाटण मी शिजवून घेणार आहे. इथे मी रश्श्यातच शिजवणार आहे. आता इथे हे वाटण मी थोडंसं तेल सुटेपर्यंत शिजवून घेते. इथे ह्या वाटणाला थोडंसं तेल सुटलेलं आहे आणि हे वाटणसुद्धा आता छान शिजलेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी जे काढून ठेवलेलं मटण आहे ते मटण सर्व आता मी ह्या मसाल्यामध्ये मिक्स करून घेते. छान असं हे परतून घेते, एकजीव होईपर्यंत असं हे परतून घेते. इथे सुक्कं छान आता हे परतून झालेलं आहे. आता मी वरून थोडीशी कोथिंबीर घालते याच्यामध्ये.
इथे हे छान असं मटणाचं सुक्कं बनवून तयार झालेलं आहे. जास्त ग्रेव्ही नाही, काही नाही, छान असं सुक्कं बनलेलं आहे. आता इथे हे सुक्कं तयार झालेलं आहे, मी साईडला उतरवून ठेवते आणि परत मी आता रस्सा ठेवते. इथे ह्या रस्सा पण छान शिजलेला आहे. जर तुम्हाला कमी वाटत असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये गरम पाणी अजून घालू शकता. इथे ह्या रश्श्याला तरीसुद्धा खूप छान आलेली आहे. आता मी वरून थोडीशी कोथिंबीर घालते. इथे हा रस्सा एकदम झणझणीत दिसतो, पण हा कोल्हापुरी मसाला घातल्यामुळे एकदम झणझणीत दिसतो. आता इथे ह्या रश्श्याला थोडीशी उकळी आलेली आहे. मी इथे ह्या रश्श्यामध्ये वरून घालण्यासाठी ओलं खोबरं किसून घेतलेलं आहे. इथे मी ओलं खोबरं वरून टाकते, म्हणजे ह्या रश्श्याला चव छान येते. आणि एक उकळी काढून घेते. इथे ह्या रश्श्याला छान आता उकळी आलेली आहे. मी गॅस बंद करून घेते आणि इथे झणझणीत हा रस्सा बनवून तयार झालेला आहे. इथे आता रस्सा आणि सुक्कं बनवून तयार झालेलं आहे. मी आता मस्तपैकी ताट बनवून घेते. पहिले मी ताटामध्ये कांदा घेतला, निंबू घेतला. इथे मी ज्वारीची भाकरी केलेली आहे. ज्वारीची भाकरी घेतली. इथे तांबडा रस्सा एक वाटी घेतला, आळणी रस्सा एक वाटी घेतला आणि इथे मी सुक्कं घेतलेलं आहे, मटणाचं सुक्कं इथे मी डिशमध्ये काढून घेतलेलं आहे. आणि इथे मी मसाले भात बनवलेला आहे त्याच्यासोबत खाण्यासाठी. इथे हा मसाले भातसुद्धा मी आता ताटामध्ये काढून घेते. इथे हे छान असं मटणाचं ताट बनवून तयार झालेलं आहे. जसं आपण जत्रेत बनवतो तसंच सेम बनलेलं आहे. मग कसं वाटलं तुम्हाला कोल्हापुरी झणझणीत रस्सा आणि मटणाचं सुक्कं? तुम्हीसुद्धा असंच बनवा आणि पातेल्यातच बनवा, कारण आपल्याला जास्त घाई असते, त्यामुळे आपण कुकरला शिट्ट्या देतो मटणाला आणि हे कुकरमध्येच बनवतो. पण पातेल्यातसुद्धा तुम्ही बनवून पहा, खूप छान होतं चवीला. सेम असंच तुम्ही बनवू शकता, कारण मी हे एकदम सोप्या पद्धतीत दाखवलेलं आहे. चला तर मग पटकन ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपण परत भेटू पुढच्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. मस्त खा, मस्त रहा.